शेटेनगर येथे नवीन पाईपलाईनचे काम पूर्ण झाले असून नागरिकांनी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांचे आभार मानले.
शेटेनगर भागातील नागरिकांना गेल्या काही महिन्यांपासून नळाद्वारे येणाऱ्या दूषित पाण्यामुळे त्रास सहन करावा लागत होता. सदर समस्येची गंभीर दखल सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी तात्काळ घेतली आणि शेटेनगर येथे नवीन पाईपलाईन घालण्याचे आदेश संबंधित विभागास दिले. या कामाची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली असून नागरिकांना आता स्वच्छ व शुद्ध पाणी मिळण्यास प्रारंभ झाला आहे. या कामात विभागीय अधिकारी जावेद पानगल, राजेंद्र गायधनकर, अजिंक्य विपत, नगर अभियंता राजेश काकडे, राजाभाऊ नवगिरे व त्यांच्या टीमने विशेष मेहनत घेतली. या समस्येचे त्वरित निराकरण झाल्यामुळे शेटेनगर परिसरातील सर्व नागरिक अत्यंत समाधानी असून त्यांनी सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांचे जाहीर आभार मानले आहे. तसेच या कार्यप्रवृत्तीसाठी नागरिकांनी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांचा सत्कार देखील केला. यावेळी शेटेनगर येथील संजय भांडरे, राजेश गवळी, सूर्यकांत सरवदे, महेश जगताप, किरण फडके यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिका नेहमीच नागरिकांच्या गरजा, समस्या आणि त्यांच्या सोयीसाठी तत्पर असून भविष्यातही अशीच तत्परता आणि कार्यक्षमता दाखवत राहील असा विश्वास महापालिकेकडून व्यक्त करण्यात आला आहे.